महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री जयंती या शाळेमध्ये प्रबोधनपर उपक्रमाने साजरी. राज्यस्तरीय मॉडेल स्कूल जिल्हा परिषद शाळा नेवरी तालुका कडेगाव जिल्हा सांगली येथे महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री जयंती साजरी करण्यात आली. यावेळी शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी महात्मा गांधीजी व लालबहादूर शास्त्री यांचे वेशभूषा परिधान करून व वेगवेगळ्या कलागुणांचे सादरीकरण करून साजरी केली. महात्मा गांधीजी यांच्याविषयी उत्कृष्ट भाषण कुमारी समृद्धी सुखदेव सूर्यवंशी व कुमारी वीणा अरुण साळुंखे यांनी यावेळी केली. तसेच जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये नंबर आलेल्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी मुख्याध्यापक दीपक मोहिते सर, जाधव मॅडम व हरिभक्त परायण सुखदेव सूर्यवंशी महाराज, शिक्षक, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री संभाजी महाडिक व शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य श्री दत्तात्रय पाटील, सौ सुप्रिया सुखदेव सूर्यवंशी, श्रीयुत अरुण साळुंखे यांच्यासह व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, शिक्षक, विद्यार्थी व पालक या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, माझे नाव समृद्धी सुखदेव सूर्यवंशी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नेवरी. जिने जन्म दिला शिवबाला धन्य ती माऊली, जिने जन्म दिला शिवबाला धन्य ती माऊली. नाव तिचे जिजाऊ शहाजी राजांची सावली, नाव तिचे जिजाऊ शहाजी राजांची सावली. वाघिणीचा काळीज तिचा वाघ तिच्या पोटी, वाघिणीचा काळीज तिचा वाघ तिच्या पोटी. स्वराज्याचा ध्यास म्हणी जगदंब जगदंब तिच्या ओटी, स्वराज्याचा ध्यास म्हणी जगदंब जगदंब तिच्या ओटी. या तेजस्वी विचार मंचावर मी विषय मांडते महात्मा गांधी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेला, महात्मा फुले यांच्या शैक्षणिक क्रांतीला व ज्या मर्द मावळ्यांनी आपल्या स्वराज्यासाठी रक्त सांडले अशा अठरा पगड जातीच्या मावळ्यांना, महापुरुषांना, महामानवांना मी प्रथम अभिवादन करते. अहो, वटवृक्षांची कहाणी एका दिवसाची किंवा एका ऋतूंची नसते, असंच असतं या महापुरुषांच्या जीवनात. महात्मा गांधींचे संपूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी. लोक त्यांना प्रेमाने बापू म्हणत. त्यांचा जन्म दोन ऑक्टो दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर साली गुजरातमधील पोरबंदर या गावी झाला व त्यांचे प्राथमिक शिक्षण पोरबंदर या गावी झाले व वकिलीचे शिक्षण इंग्लंड येथे झाले. त्यांनी कायद्याचा अभ्यास केला व बॅरिस्टर झाले व त्यांनी महात्मा ही पदवी मिळवली. त्यांनी भारत देशाच्या स्वातंत्र्यात मोठी कामगिरी केली. त्यांनी सत्य, अहिंसा, सत्याग्रह, उपोषण अशा मार्गांचा वापर केला. त्यांनी मिठाचा सत्याग्रह केला. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आले व पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली देश स्वतंत्र झाला. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी सर्वांची, ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.